नमस्कार मित्रांनो, ही कथा आहे कृष्ण भक्त मीराची आहे, जी लहानपणापासूनच भगवान श्रीकृष्णाची खूप मोठी भक्त होती. म्हणूनच तिच्या पालकांनी तिचे नाव मीरा असे ठेवले. मीराचे वडील फळांची गाडी चालवायचे आणि तिची आई लोकांच्या घरात धुनी भांडी साफ करायची. तरीही घर चालवण्यासाठी ते एका मोडकळीस आलेल्या झोपडीत राहत होते. मीरा जसजशी मोठी होत गेली तसतशी तिला कृष्ण भक्तीमध्ये अधिकाधिक रस निर्माण झाला. तिने तिच्या झोपडीच्या एका कोपऱ्यात भगवान श्रीकृष्णाचे बालरूप स्थापित केले होते. ती त्यांची खूप सेवा करायची. आणि एके दिवशी अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला आणि मीराच्या झोपडीतून पाणी टपकू लागले आणि झोपडी भरू लागली. मीराची आई काळजीत पडली आणि मीराला म्हणाली,
मीरा, ओ मीरा, चल मुली, पावसाचे पाणी आत येत आहे.
मीराला हाक मारल्यानंतर लीला तिच्या पतीला उठवते आणि सर्व लोक काळजीत पडतात. मीरा उठताच ती तिच्या बालगोपालाची मूर्ती उचलते आणि बाहेर तिच्या पालकांसोबत पलंगावर बसण्यासाठी जाते. ते तिघेही पाऊस थांबण्याची वाट पाहत होते, पण पाऊस हा थांबतच नव्हता, तर तो पूर्वीपेक्षा जास्त तीव्र झाला होता. हळूहळू झोपडीत गुडघ्यापर्यंत पाणी भरले होते आणि सर्व वस्तू पाण्यात तरंगू लागल्या होत्या. हे पाहून मीराचे वडील रामू त्याच्या पत्नीला म्हणाले,
सीमा, चल, आपल्याला इथून लवकर बाहेर पडावे लागेल. आपले सर्व सामान पाण्यात बुडाले आहे.
पण रामू, आपण इथून बाहेर कसे पडणार?
मीराने श्रीकृष्णाची मूर्ती घट्ट पकडून ठेवली होती. मग रामू दोरी घेऊन झोपडीतून बाहेर आला. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. मग मीरा तिच्या वडिलांना म्हणाली,
बाबा, जवळच एक कृष्ण मंदिर आहे, चला तिथे जाऊया.
हे पाणी आपल्याला तिथे कोणतेही नुकसान करणार नाही.
तू अगदी बरोबर बोललीस मुलगी. आता फक्त कृष्ण कन्हैयाच आपल्याला वाचवू शकतो.
सीमा खूप रडते आणि म्हणते,
देवा, काय झाले आहे? आम्ही कुठे राहणार आणि कुठे जाणार?
आई, काळजी करू नकोस. तुला दिसेल की माझा बाल गोपाल सर्व काही ठीक करेल. बालगोपाल भक्तांची सर्व इच्छा पूर्ण करतात.
मीरा हात जोडून श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे पाहत राहते. सकाळी पाऊसही थांबतो आणि मंदिराचा पुजारी मंदिरात येतो. तो रामू आणि त्याचे कुटुंब तिथे पाहतो आणि त्यांना विचारतो,
काय झालं मुली? तुम्ही सर्व इथे का आला आहात? तुम्ही सर्व रात्रभर मंदिरात होतात का? हो.
माझी मुलगी मीरा भगवान कृष्णावर खूप प्रेम करते आणि काल तिने आम्हाला या मंदिराबद्दल सांगितले.
मी ह्या मुलीला ओळखतो. मी तिच्या बालगोपाळसोबत दररोज ती इथे येते. इतक्या लहान वयात या मुलीची भक्ती पाहून मी थक्क झालो. तुम्ही अजिबात काळजी करू नका. जर तुम्ही देवाचा आश्रय घेत असाल तर देव तुम्हाला नक्कीच मदत करेल. तुम्ही जोपर्यंत तुम्हाला पाहिजे तोपर्यंत मंदिरात राहू शकता.
तुमचे खूप खूप धन्यवाद पुजारीजी.
रामूचे कुटुंब त्या दिवसापासून कृष्ण मंदिरात राहू लागले. रामू आणि सीमा पुन्हा त्यांचे काम सुरू करत होते आणि मीरा दिवसभर मंदिरात काम करत होती. ती खूप आनंदी होती, कारण तिला दिवसभर भगवान श्रीकृष्णासोबत राहण्याची संधी मिळत होती. ती पुजारीजींना भगवान श्रीकृष्णाला खूप काळजीपूर्वक सजवताना आणि तिच्या बालगोपालाला त्याच प्रकारे सजवताना पाहत होती. ती दिवसभर बालगोपालच्या मूर्तीशी बोलत असे. ती त्याची लहान मुलासारखी काळजी घेत असे. हळूहळू वेळ असाच जात होता. रामूने फळांचे दुकान उघडले. ते तिघेही मंदिराजवळील भाड्याच्या घरात राहू लागले. पण मीरा घरापेक्षा मंदिरात जास्त वेळ घालवत असे. एके दिवशी रामू त्याच्या दुकानातून घरी आला आणि सीमाला म्हणाला, सीमा,
मी एक चांगली बातमी घेऊन आलो आहे बरं.
मग मला लवकर सांगा.
माझ्या शेजारी असलेल्या किराणा दुकानदारने कृष्णाजीच्या दुकानाने त्याचा मुलगा धर्मेशसाठी मीराचा हात मागितला आहे. कृष्णाजींचे दुकान खूप चांगले चालले आहे आणि धर्मेशही त्यांच्यासोबत तेच दुकान चालवतो. माझी मीरा आनंदी असेल. आणि तुला माहिती आहे का, कृष्णाजींना कोणतेही दान किंवा हुंडा नको आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे.
मीराही सर्व काही ऐकत होते. तिने तिच्या पालकांना अडवून म्हटले,
आई बाबा, मला कोणतेही लग्न नको आहे. मी माझ्या बालगोपाळ आणि तुमच्यासोबतच खूप आनंदी आहे.
असे होत नाही मुली, सर्वांना लग्न करावे लागते आणि काळजी करू नको. आम्ही तुझ्या सासरच्यांना सांगू की तुला तुझा बालगोपाळ नेहमीच तुझ्यासोबत ठेवू दे. आता सर्व काही ठीक आहे ना?
पण काहीही नाही मुलगी, तुला आमची परिस्थिती माहिती आहे. आमच्याकडे एक चांगला प्रस्ताव आला आहे. आम्ही तो जाऊ देऊ शकत नाही.
मग मीरा तिच्या आईवडिलांचे म्हणणे ऐकते आणि धर्मेशबरोबर तिचं लग्न होतं. पण परिस्थिती काही वेगळीच होती. मीराचे सासरे किशनलाल धर्मेशबद्दल खूप खोटं बोलले होते. सुरुवातीला किशनलाल घरचा खर्च उचलत असे, परंतु दीर्घ आजारांशी झुंजल्यानंतर काही वर्षांनी त्याचे निधन झाले. धर्मेशचे डोळे तेव्हाही उघडले नाही. किशनलालचे दुकानही बंद झाले होते. मीराच्या सासूचे खूप पूर्वी निधन झाले होते. अशा परिस्थितीत धर्मेश आणि स्वतःचे पोट भरण्यासाठी मीरा लोकांच्या घरी काम करू लागली. या सर्वांमुळे मीरा तिच्या बालगोपाळसोबत जास्त वेळ घालवू शकली नाही, ज्याचे तिला खूप दुःख होते.
एके दिवशी मीरा रात्री कामावरून घरी परतली. मग तिने पाहिले की धर्मेश इकडे तिकडे वस्तू फेकत होता आणि तो मीराच्या बाळगोपाळाला जमिनीवर फेकणार होता. तेव्हा मीराने त्याला थांबवले आणि रागाने म्हणाली,
तू काय करतोस? माझ्या बाळ गोपाळाला फेकण्याची तुझी हिंमतच कशी झाली?
धर्मेश मीराला ढकलतो आणि तिला जमिनीवर फेकतो आणि म्हणतो,
तुझी हिंमत कशी झाली माझ्यासमोर मोठ्या आवाजात बोलण्याची? मी जी दारूची बाटली आणली होती ती मला लवकर आणून दे, नाहीतर मी तुला घराबाहेर काढेन.
मीरा त्याला दारूची बाटली देते आणि मग रडत रडत बाळगोपाळाला सांगते
की धर्मेशचे वर्तन दिवसेंदिवस खराब होत चालले आहे.
दुसरीकडे मीरा आई होणार होती, पण तरीही धर्मेशमध्ये कोणताही बदल झाला नाही. पैसे कमवायचे आणि ते घरी आणायचे ते विसरून तो मीराची कमाई तिच्याकडून हिसकावून घ्यायचा आणि त्या पैशाने ड्रग्ज करायचा. मीराचे आई वडीलही आता या जगात नव्हते. मीरा पूर्णपणे एकटी पडली होती. जास्त ड्रग्जच्या सेवनामुळे धर्मेशची तब्येत बिघडू लागली. लवकरच तो अंथरुणावर पडला. या व्यसनाने त्याला मृत्यूच्या जवळ नेले. धर्मेशला हे कळल्यावर एके दिवशी तो मीराला म्हणाला,
मीरा, शक्य असेल तर मला माफ कर. मी समजलो आहे की मी खूप पापे केली आहेत आणि देवाने माझ्या कर्माची शिक्षाही मला दिली आहे. मी तुझे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे, यासाठी प्लीज मला माफ कर.
हे धर्मेशचे शेवटचे शब्द होते. तो गेला होता. त्या दिवशी मीरा खूप रडली. मग तिच्या बालगोपालकडे पाहून तिला थोडी हिंमत मिळाली. काही महिन्यांनी मीराने एका गोंडस मुलाला जन्म दिला. आता ती तिच्या मुलासाठी जगू लागली. तिने तिच्या आईला विचारले,
हा बालगोपाल कोण आहे?
तो माझ्यासाठी सर्वस्व आहे मुला. त्याच्यामुळेच मी आज जिवंत आहे आणि मी तुझी काळजी घेऊ शकते.
काही दिवस असेच गेले. चंदन अभ्यासात खूप हुशार होता आणि त्याला त्याच्या आईचे कष्टही जाणवले, म्हणून त्याने मनापासून अभ्यास केला. महाविद्यालयीन शिक्षणासाठी सरकारकडून शिष्यवृत्ती मिळवली आणि चांगल्या गुणांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतले. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण होताच त्याला खूप चांगली नोकरी मिळाली. नोकरी मिळताच चंदन मीराकडे गेला आणि म्हणाला,
मला नोकरी मिळाली आहे आई. आई, तुला आज कोणतेही काम करण्याची गरज नाही. आता मी घराचा सर्व खर्च सांभाळेन. आता तू घरी राहून विश्रांती घे.
राधे कृष्ण, राधे कृष्ण. हे सर्व माझ्या बालगोपालची कृपा आहे. तुझी मेहनत, मी खूप आनंदी आहे मुला.
मीराच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. चंदन त्याच्या आईचे अश्रू पुसतो आणि तिला मिठी मारतो. काही दिवस असेच गेले. एके दिवशी चुकून चंदनच्या हातातून भगवान कृष्णाची मूर्ती खाली पडली. हे पाहून मीरा खूप रागावते आणि रागाने म्हणते,
तू काय केले आहेस? तू माझा बालगोपाळ खाली पाडला आहेस. तो मला दे.
प्लीज आई, मला माफ कर, माझ्याकडून हे चुकून झाले आहे.
मग मीरा पाहते की पडल्यामुळे बालगोपाळची मूर्ती अनेक ठिकाणी तुटली होती. मीरा खूप घाबरते आणि चंदनला म्हणते,
जा, लवकर जा आणि डॉक्टरांना बोलवून आण.
चंदनला त्याच्या आईच्या आजारपणाबद्दल माहिती होतं. या घाईघाईत त्याने डॉक्टरांना फोन केला. चंदनने डॉक्टरांना आधीच सगळं समजावून सांगितलं होतं.
डॉक्टर साहेब, माझा बालगोपाल पडला होता आणि त्याला खूप दुखापत झाली आहे. तुम्ही त्याला लवकर बरे कराल का?
डॉक्टर चंदनकडे पाहतात आणि चंदनचा हावभाव पाहून तो बालगोपालच्या जखमावर मलमपट्टी करण्याचं नाटक करतो. मग तो मीराला ती मूर्ती देऊन म्हणतो,
हे घ्या, आता ठीक झाली आहे तुमची बाळ गोपालची मूर्ती.
अरे, अशी कशी ठीक झाली? तो इतक्या उंचीवरून पडला आहे. त्याचा अर्धा चेहरा बघ. तू काय असाच ठेवणार आहेस का नाही? त्याची नीट उलट तपासणी कर. सगळं ठीक आहे का ते बघ.
मग डॉक्टर चंदनच्या चेहऱ्याकडे पाहतात आणि त्याच्या हावभावावर तो उलट तपासणी करण्याचं नाटक करतो. त्यानंतर जे घडले ते पाहून डॉक्टरांचे मन हेलावून गेले. त्याला बालगोपालचे हृदयाचे ठोके ऐकू येत होते. त्याने त्याला एकदा नाही तर अनेक वेळा तपासले, पण प्रत्येक वेळी त्याला हृदयाचे ठोके ऐकू येत होते. डॉक्टरांचा चेहरा फिका पडला. त्याला असे पाहून चंदनने डॉक्टरांना विचारले,
काय झाले डॉक्टर साहेब, सगळं ठीक आहे ना?
डॉक्टरांनी चंदनला भगवान बालगोपालाचे हृदयाचे ठोके ऐकवले. दोघेही स्तब्ध होतात. मग मीरा त्यांच्याकडून बालगोपालची मूर्ती हिसकावून घेते आणि म्हणते
की दे मला ती. मला माहीत नाही की तुम्ही इतके खेळ का खेळत आहात.
मीरा देखील बालगोपालच्या हृदयांचे ठोके ऐकते, पण आश्चर्यचकित होत नाही. उलट तिला बरे वाटते. असे दिसते की ती अनेक वर्षांपासून हे हृदयाचे ठोके ऐकत आहे. तिच्या चेहऱ्यावर समाधान होते. ती बालगोपाळची मूर्ती कपाळाला लावते आणि म्हणते की ठीक आहे, माझा बालगोपाळ पूर्णपणे ठीक आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.